अभिजात भाषेचा दर्जा झाला आणि मराठी भाषा ही केवळ संपर्क भाषा न राहता ती ज्ञानभाषा कशी होईल हा आपण आता यापुढे प्रयत्न करणार आहोत. हे आपला प्रतिनिधी म्हणून मी स्वीकारतो, कारण हा अधिकार आपला आहे आणि तो केंद्र सरकारचा अधिकार आहे. तर दोघांचाही प्रतिनिधी म्हणून मी हे स्वागत आपल्या वतीनं स्वीकारतो.
नमस्कार, मी गायिका वैशाली सामंत.
नमस्कार, मी मधुरा वेलणकर साटम.
मी डॉक्टर लतिका भानुशाली.
अवधूत गुप्ते.
मी महेश काळे.
आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर झाला, कारण इतकी जुनी आणि इतकी संपन्न अशी श्रीमंत अशी आपली भाषा आहे आणि मला असं वाटतं की हा आपल्या भाषेचा गौरव आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिल्याबद्दल सर्वप्रथम ह्या ऐतिहासिक दिवसाच्या निमित्ताने मी मराठी जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो.
आपण ज्या भाषेत विचार करतो ती आपली मातृभाषा. जेव्हा त्या आपल्या विचाराला, आपल्या भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळतो तेव्हा अत्यंत मन भरून येतो. पुनश्च एकदा अनेक धन्यवाद.
संगीत क्षेत्रातली मी काय सांगू, ज्या भाषेने मला माझं नाव दिलं, सन्मान दिला, मला माझे श्रोते दिले, त्या भाषेचा आज इतका मोठा असा सन्मान होत आहे याचा मला खूप आनंद आहे, अभिमान आहे. धन्यवाद.
पण हे जे संचित आहे हे आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत कसं घेऊन जाता येईल, नवीन पिढी कशी घडवता येईल, नवीन साहित्यिक कसे घडवता येईल, याबाबतीत विचार करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.